मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं नित्य प्रवचन आमच्या यूट्यूब चॅनलवरून दररोज सकाळी 5 वाजता ऐकता. त्याचप्रमाणे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः दररोज सकाळी 11 वाजता आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करतो. आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी श्री महाराजांना अभिवादन करूया आणि त्यानंतर आजच्या भागातलं कथानक बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, कलकत्त्याला हरियाट संपल्यानंतर रोज फार लोक श्री महाराजांच्या दर्शनाला यायला लागले. श्री महाराजांनी ही उपाधी ओळखली आणि आपल्या सोबतच्या बैराग्यांना त्यांनी अमरकंटकच्या यात्रेला पाठवून दिलं आणि एके दिवशी सकाळी कोणाला न कळवता श्री महाराज कलकत्त्याहून चालते झाले. श्री महाराज कलकत्त्याहून निघाले आणि बरेच दिवसांनी सातपुडा पर्वतापाशी आले. तिथून त्यांनी आपला प्रवास नर्मदा मैयाच्या काठाकाठाने सुरू केला. या प्रवासात वाटेमध्ये त्यांना एक तरुण मुलगा भेटला. तो इंदूरचा राहणारा होता, घरातून पळून आलेला होता. मग त्याच्याबरोबर महाराजांची स्वारी इंदूरला आली. यावेळी श्री महाराज काही विलक्षण अवस्थेमध्ये होते. सहज बोलता बोलता त्यांची समाधी लागत असे आणि अशी समाधी लागली म्हणजे त्यांचं शरीर लाकडासारखं होई. पुष्कळ काळपर्यंत त्यांना ते सांभाळावं लागे.
इंदूरला गावाच्या बाहेर एका शेतामध्ये गायी चरत होत्या. जवळच एक पाण्याचं डबकं होतं. त्याच्या काठी श्री महाराज त्या मुलाशी बोलत बसले असताना महाराजांची समाधी लागली. तो मुलगा तिथून पळून गेला. अगदी संध्याकाळ होऊन अंधार पडू लागल्यावर एक गवळी त्या वाटेनं घरी चालला होता. डबक्याच्या चिखलामध्ये कोण बसलंय हे पाहण्यासाठी तो जवळ आला तेव्हा त्यानं श्री महाराजांना त्या अवस्थेमध्ये पाहिलं. गवळी थांबला आणि त्याने स्वच्छ पाण्यानं श्री महाराजांना धुवून काढलं आणि तिथून जवळच असलेल्या एका मारुतीच्या मंदिरामध्ये उचलून नेऊन ठेवलं. इंदूरमध्ये एक श्रीमंत इनामदार होते. ते रोज संध्याकाळी गावाच्या बाहेर फिरायला जात आणि या मारुतीचं दर्शन घेऊन नंतरच आपल्या बागेमध्ये विश्रांती घेत असत. नित्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते मंदिरामध्ये आले तेव्हा श्री महाराज त्यांच्या दृष्टीला पडले आणि हे कोणीतरी सिद्धपुरुष आहेत असं वाटून त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि इथं बसण्यापेक्षा आपण माझ्या बागेत राहायला चला अशी इनामदारांनी विनंती केल्यावरून श्री महाराज त्यांच्याबरोबर बागेमध्ये गेले. तो गवळी नियमानं येऊन श्री महाराजांचं दर्शन घ्यायचा आणि सकाळ संध्याकाळ आपल्या गायींचं धारोष्ण दूध महाराजांना प्यायला द्यायचा. इंदूरमध्ये महाराजांचे जे शिष्य झाले त्यांच्यामध्ये हा पहिला आणि निष्ठेच्या दृष्टीनं देखील त्याचा नंबर पहिलाच ठरला. इनामदार घरी गेले व जेवण खाण झाल्यावर त्यांनी आपल्या बायकोला श्री महाराजांविषयी सांगून त्यांच्या दर्शनाला जाण्यास सुचवलं. त्या बाईंचं नाव जिजीबाई. ही बाई मोठी विलक्षण होती. घरामधले नोकर चाकर तिला भिवून असत, यात काही नवल नाही, पण स्वतः इनामदार आणि इनामदारांची मित्रमंडळी देखील तिला जरा वचकूनच असायची. ती नवऱ्याला म्हणाली, कशाला त्या बैराग्याला बागेमध्ये आणला? हे मेले बैरागी फार लब्बाड असतात. थांबा, मी आता त्यांची चांगली परीक्षाच करते. ती तो सही सलामत सुटला तरच मी त्या सिद्ध पुरुषाला नमस्कार करील. बायकोचा स्वभाव अगदी बरोबर माहीत असल्यामुळं हे ऐकून बिचारे इनामदार चूप बसले. दुसऱ्या दिवशी जिजी बागेत गेली आणि श्री महाराजांना एकदा नुसतं बघून आली. तिसऱ्या दिवशी तिनं लाल तिखटाचे 6 गोळे केले आणि ते घेऊन ती बागेत हजर झाली.
आणि श्री महाराज स्वस्थ बसले होते. ती त्यांच्या जवळ गेली आणि मोठ्याने ओरडली, अहो बैरागी बुवा, हे बघा, इनामदार साहेबांनी तुमच्यासाठी लाडू पाठवले आहेत, एवढे खा आणि पाणी प्या. श्री महाराजांनी हसून हात पुढे केला आणि जीजीने एक लाल गोळा त्यांच्या हातावर ठेवला. त्यांनी तो गोळा एखाद्या लाडूप्रमाणे खाऊन टाकला. जीजीने आणखीन एक गोळा पुढे केला, तोही महाराजांनी खाल्ला आणि याप्रमाणे सगळे गोळे खाऊन टाकले. आणि श्री महाराज त्यानंतर बोलले, माय, लाडू किती छान आहेत, मला हे लाडू फार आवडले आणि असे जर लाडू तुम्ही मला पुन्हा दिले तर ते सुद्धा मी खाईल. ती म्हणाली, महाराज, आजचे लाडू संपले, उद्या आणखीन काहीतरी खायला घेऊन येईल. जीजी घरी आली आणि दुसऱ्या दिवशी श्री महाराजांना काय खायला घालावे याचा सारखा विचार करू लागली. तिला वाटलं की एखाद्या माणसाला पुष्कळ तिखट खाण्याची सवय असली तर त्याचं तोंड भाजत नाही, तसं श्री महाराजांचं असेल म्हणून त्यांनी तिखटाचे गोळे खाल्ले असतील. आणि रात्रीचे 8 वाजून गेले होते, थंडी खूप पडली होती. इतक्यात ऊब घेण्यासाठी म्हणून स्वयंपाक्यानं शेकडीमध्ये रसरशीत निखारे घातले आणि ती शेगडी या जिजाबाई समोर आणून ठेवली. त्या फुललेल्या निखाऱ्याकडे पाहत तिच्या मनात एक भयंकर कल्पना आली. ती मनातल्या मनात म्हणाली, या बुवानं तिखटाचे गोळे गिळले का? हरकत नाही, उद्या असले फुललेले निखारे मी त्याला खायला घालते. पहा, हा निखारा खातो की गिळतो. आणि तिनं हा विचार आपल्या मनात पक्का केला आणि ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता निखाऱ्यासाठी लागणारं सर्व साहित्य घेऊन जीजी बागेमध्ये गेली. निखारे तयार होईपर्यंत तिने श्री महाराजांशी आगळपगळ गप्पा मारल्या. ते तयार झाल्यावर तिनं ते जळते गोळे एका परातीत घातले आणि श्री महाराजांसमोर आणून ठेवले व त्यांना म्हणाली, बुवा, कालचे लाडू तुम्हाला कमी पडले, आज हा नवा पदार्थ आहे, तो तुम्ही पोटभर खा. श्री महाराज तिच्याकडे पाहून हसले आणि एक एक निखारा चिमट्याने उचलून तोंडात टाकू लागले. याप्रमाणे परातीमधले सगळे निखारे खाऊन झाल्यावर ते जीजीला म्हणाले, माय, बरे लागतात, आणखीन थोडे असले तर दे. हे शब्द बोलून जेव्हा महाराजांनी पुन्हा हात पुढे पसरला तेव्हा तिचं तोंड खरकन उतरलं. तिच्या तोंडाला कोरड पडली, तिचे हातपाय लटलटा कापू लागले. श्री महाराजांचा जीव घेण्याचा आपण प्रयत्न केला ही जाणीव तिला स्पष्टपणे झाली.
आणि निखारे पचविणारा हा सिद्ध पुरुष आता आपलं काय करील या विचारानं तिची बोबडी वळली. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. महाराज, आपण माझे बाप आहात, मला क्षमा करा, मी आपल्याला शरण आले, असे म्हणून तिने महाराजांचे पाय धरले. श्री महाराज मात्र ढेकर देत तिला बोलले, बाळ, कोण मनुष्य कसा आहे हे आपल्याला कळत नाही, म्हणून अशा रीतीने आपण कोणाची परीक्षा करू नये. संतांची परीक्षा निराळ्या प्रकारे करायची असते. तरी पण झालं ते झालं, झालं गेलं सगळं विसरून जा आणि आजपासून रामरायाचं नामस्मरण करायला आरंभ कर. राम तुझं कल्याण करेल हे निश्चित. नंतर मात्र जीजीनं मोठ्या आग्रहानं श्री महाराजांना आपल्या घरी नेलं आणि एखाद्या राजाला शोभेल एखाद्या राजासारखी व्यवस्था श्री महाराजांची जीजीनं ठेवली. श्री महाराजांच्या चरित्रातला हा प्रसंग आपल्या सर्वांसाठी खूप मोठं मार्गदर्शन करणार आहे. श्री महाराजांच्या चरित्रात इथून पुढे आणखीन कोणकोणते प्रसंग घडले हे आपण यानंतरच्या भागात बघूयात. तोपर्यंत महाराजांच्या चरणी विनम्र होऊयात आणि इथेच थांबूयात. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.